नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. फायनली ट्रिप झाली आहे गाडीची तीस हजार सातशे वीस तीस हजार सातशे वीस ट्रिप झाले. याचा अर्थ कुठेतरी निघालो आहे, दापोलीला चाललो आहे. आपल्या मित्राचं लग्न आहे तुषारचं आणि सोबत पिलियन आहे शैलेश. अं, आम्ही सगळे एकत्र जॉबला होतो आधी एका ठिकाणी आणि तुषार आपला गाववाला आहे. सो त्याच्या हल्दीला जायचं. सकाळचे वाजले साडेसात, ऑफिसवरून निघालो. काम भरपूर होतं, काम वगैरे सगळं आटपून निघालो ऑफिसवरून आणि झालं लेट. साडेपाचला निघायचं होतं पण वाजले आता अं, साडेसात झाले, म्हणजे दोन तास लेट आहे. तर पुढे आत्ताच ऊन लागायला सुरुवात झाली, गरम झालं आतमध्ये बेकार जॅकेटमधून. तरीसुद्धा आरामात जायचं प्लॅन आहे, कारण आज हल्दी आहे, हल्दीला पोचायचं संध्याकाळी आणि घरी जाऊन दापोलीमध्ये आराम बिराम करून मग रात्री हल्दीला जायचं आहे आणि उद्या लग्न आटपून रिटर्न. आणि मागचा जो मोठा ब्लॉग होता आपला दापोली ते मुंबईचा, मस्त रिस्पॉन्स होता, एक हजारच्या वरती व्ह्यूज गेले. Thank you so much, असं सपोर्ट राहून द्या सगळ्यांचा. सो आता निघालो, काही खाल्लं वगैरे पण नाही. आता पुढे माझा विचार चालू आहे पनवेलला जाऊन थोडा नाश्ता करेन, ब्रेक घेत घेत जाऊ, कारण ऊन आता वाढत चाललं आहे आणि उन्हाचे दिवस आहेत त्याच्यामुळे आणि सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. सो चलो आता निघूया, पळूया, जाऊया. आता पेट्रोल फुल केलं आहे, साडेसातशेला टाकी फुल झाली आज. काय समजलं ना, ऑलरेडी थोडा पेट्रोल होता पण एवढा नव्हता, पण टाकी बारा लिटरची आहे, पण साडेसातशेला टाकी आपली फुल आहे. चला आता जाऊया डायरेक्ट पनवेल गाठूया आणि थोडा गणपती बाप्पा मोरया. चलो, प्रवास एकदम सुखाचा.
तर मंडळी फायनली आता आपण निघालो आणि पोचलो छेडानगरला. हा समोरचा ब्रिज बघू शकता, तो म्हणजे डायरेक्ट आता तिकडून येणारा ब्रिज यांनी बनवला आहे. तो म्हणजे जातो वाशी रोडवरून, त्यातून म्हणजे आपण बोललो तो चेंबूर आणि मानखुर्द वगैरे. ॲक्च्युली मी इकडून जाण्याचा प्लॅन का केला, कारण की ऐरोलीवरून जर गेलो तर जायला काही इश्यू नाही, पण तिकडून पूर्ण ऐरोली ते तुर्भे वगैरे एवढं करायचा त्यापेक्षा हा रोड मला बरा वाटतो. लास्ट ब्लॉगमध्ये सुद्धा बघितला असेल. मग इथून डायरेक्ट आपण वाशीवरून म्हणजे डायरेक्ट पनवेल रोडला आपण अटॅच होतो. तिथून पुढे एक दहा मिनटामध्येच लगेच पनवेलला पोचलं जातं. तिकडे तुर्भे वगैरे तिथे ट्रॅफिक असते, मेट्रोचं काम चालू आहे, सर्व ते मुंबईमध्ये कामच काम आहे. आणि म्हणजे आता पोचलो आहे कळंबोली फाट्याला. इथून ऑप्शन आहे म्हणजे महापे वगैरे तिकडे जाण्यासाठी. आणि चला, ट्रॅफिक काय सुटत नाही. आत्ता आहे पनवेल, पनवेलचा जो सर्कल आहे तो सर्कल मारूया. आणि ही लाल परी, ॲडव्हान्सवाली लाल परी, ही स्लीपरवाली आहे पूर्ण, नाही खाली सिटिंग आहे आणि वरती स्लीपर आहे. मी याच्याने जे प्रवास केला आहे मस्त प्रवास आहे, म्हणजे मी स्लीपरने प्रवास केला आहे लालपरीच्या. आणि आता हा सर्कल मारल्यानंतर म्हणजे इथे दोन रस्ते येतात. हा राईट साईडला जो दिसतोय तो आपला यांचं जे एअरपोर्ट आहे, एअरपोर्टचा रोड आहे, दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टचा रोड आहे. तो रोडसुद्धा एकदम मस्त बनवला आहे. तिकडून डायरेक्ट पुढे ह्याच रोडला पनवेलच्या रोडला अटॅच होतो. आणि
मंडळी बरोबर सकाळचे वाजलेत सव्वा नऊ म्हणजे सव्वा आठला भांडूपवरून निघालोय आणि पोचलोय पनवेलच्या एकदम सर्कलला. आणि इकडे आता आम्हाला लागली ती भूक. शैलाने काय मागवलं? इडली, इडली वडा. उसको खाली वडा, मेरे को एक इडली और सांबार मिक्स. न्यू बिकानेर स्वीट्स, मस्त शोरूम आहे.
इडली वडा खात आहे.
<laughs> हे म्हणा सगळे माझे कंटेंट चोरतात आजकाल लोक, सगळी कॉपी चालली आहे भाई. करा करा करा, मस्त आहे मस्त आहे. चला
त्या मित्राच्या लग्नासाठी काहीतरी करायला लागेल, आता काय करणार.
मंडळी, हा मित्राच्या लग्नाला जायसाठी बघा आता एक सव्वा आठला निघालो. मला वाटलं नव्हतं की सव्वा नऊ वाजेपर्यंत पोहोचेन मी, कारण की पावणे नऊला होतो वाशीला आणि तिथून आता पुढे आलोय, अर्ध्या तासामध्ये आलो पनवेलच्या त्या सर्कलला. आता इथून मुंबई गोवा हायवे टच. जाऊ मस्त आहे काय इडली वडा बाय बाई आला गरमागरम नाश्ता, वडा गरम आहे, इडली आहे, चटणी. आपल्याला काय, आपल्याला ते सांबार वगैरे आवडत नाही, ग्रीन चटणी आपल्याला आवडते.
चला या इडली वडा नाश्ता करायला या, या नाश्ता करा या, भूक लागली, सकाळी नाश्ता नाही केला.
हा, या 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 बरोबर.
तर आमचा मित्र पाचचा टाइम दिला आणि आला ना आठ वाजता.
ऑफिसवरून निघालेलो आणि ना हा पाचचा टाइम दिला, माझी चूक होती, सॉरी, काम होतं. ॲक्च्युली सीन काय आला माहिती आहे, निघालो मी आणि पोटामध्ये काय नव्हतं, भूक लागली होती, फटके भूक लागली होती, मग काय ऑप्शन नाही. बोललो आता तिकडे थांबलो तर अजून लेट होणार, इकडची ट्रॅफिक बघू शकता, आता ट्रॅफिक आहे भरपूर. मग बोललो इकडे येऊन नाश्ता करू, म्हणजे इकडून एकदा मुंबई गोवा आहे धरला की गेलो आपण सुसाट. ऊन आहे बऱ्यापैकी, ऊन कमी आहे, आभाळ वातावरण आहे. चला नाश्ता करून घेतो पहिल्यांदा. चलो
बाय.
तरी मंडळी घेतला रिओ मँगोचा, उन्हाचा सीझन आला त्याच्यामुळे, आणि थोडा एनर्जी ड्रिंक पण, कारण की नाईट मारलेला माणूस आहे. मस्त ऊसाचा रस चालू आहे इकडं, मस्त बीट पकडायला येईल ना, डौला मोराच्या मानाचा. भरपूर गाणी येतील या बीटवरती आपल्याला भाई. हे घुंगरू आम्हाला परक्युशनच्या कामाचे आहेत. चला मस्त एनर्जी ड्रिंक घेऊ आणि पुढे निघू. गाडी थोडी सावलीमध्ये, वीस मिनटं थोडा रीच झाला आहे. चलो.
तर पुढचा प्रवास चालू झालेला आहे आणि आता आहे पनवेलचा सर्कल. इथून युटर्न घ्यायचा आणि मुंबई गोवा हायवेला आपली गाडी होणार अटॅच, म्हणजे N H sixty six, N H सहासष्ट. आता इथे जायचं तर म्हणजे सकाळचंही ट्रॅफिक पुन्हा चालू झालेले आहे आणि हे जे मोठे डंपर्स वगैरे आहेत, परत हे लॉरीज वगैरे आहेत, हे सुद्धा पुन्हा सकाळी बाहेर पडलेले आहेत. सकाळी अर्ली मॉर्निंग निघालं, एकदम सकाळी निघालं ना, यांची गर्दी नाही एवढी भेटत. रोड जरा खाली भेटतो आणि जरा गारवा असतो. पण आता उन्हाचे चटके बसतात ना, खरोखर मला असा नि उशिरा निघाल्याचा पश्चाताप व्हायला लागला आहे, एवढा वैतागलो आहे मी. पनवेलला आलो तर एवढाच वैतागलो आहे. आता बघा हा लेफ्ट घेतला आपण आणि आता आपण जॉईन झालेलो आहोत मुंबई गोवा हायवेला. बऱ्यापैकी रोड खाली आहे, गर्दी बऱ्यापैकी कमी दिसते, पण ते एक पुढचं एक टेन्शन आहे ना, ते आहेच आहे. ते म्हणजे माणगावचं. आणि हे बघा राईट साईडला दिसतं हे गो ग्रीन, मस्त आहे इथे. यायचं आहे कधीतरी येऊ, कधी वेळ भेटला तर येऊ. आणि हे असं गावाला जाताना पुलावरून वगैरे जाणं, लेफ्ट साईडला नदी वगैरे, हे जरा बघणं जरा मस्त वाटते. खाली शेती वगैरे, पावसाळ्यातून जेव्हा इथून जातो ना तेव्हा इकडचा व्ह्यूज काय वेगळा असतो. पूर्ण खाली शेती आणि पाणी, नदी वगैरे, मस्त व्ह्यूज बघायला भेटतो. आणि म्हणजे आता फायनली आता आपण आहोत तर वडखळ नाक्याच्या या ब्रिजवरती. ह्या ब्रिजमुळे एवढा फायदा झाला आहे ना की तिची खालची ट्रॅफिक होती त्या ट्रॅफिकमध्ये जवळजवळ एक एक दोन दोन तास अटकायला लागायचं. ती ट्रॅफिक आता कुठेतरी अवॉइड झाली या ब्रिजमुळे. खरंच सरकारचे आम्ही मनापासून आभार मानतो, आभार, खूप उपकार आहेत तुमचे. या अशा ब्रिजमुळे थोडं आम्हाला ट्रॅफिकमधून तुम्ही मुक्त केलेलं आहे. असं ट्रॅफिकमधून जरा आमच्या माणगावच्या त्या ट्रॅफिकमधून जरा मुक्त करा आम्हाला. आणि म्हणजे आता हा बघा मुंबई गोवा हायवे, हा इथला रोड बघून असं वाटणार नाही की मुंबई गोवा हायवे, असं बघायला वाटेल की आपला जे नवी मुंबई वगैरे साईडला जे रोड्स आहेत ना, जसं दोन्ही साईडला रोड्स आणि मध्ये झाडं वगैरे एकदम प्रॉपर. आणि लेफ्ट साईडला आहे आपला रेल्वेचं पटरी, रेल्वे रूळ आहेत. आणि आता आपण पोहोचतो आहे. हे बघा असे डायव्हर्जन्स वगैरे आहेत, त्याच्यामुळे ना खूप गाडी जपून चालवायला लागते. आणि हे बघा तुम्ही उडवा धूळ उडवा, ते धूळ उडवतच चाललेत. एका साईडला सिमेंटचं कॉन्क्रीट बघा कसं अर्धवट काम पूर्ण चालू आहे आणि अर्धवट कामं ठेवलेली आहे ती. आणि म्हणजे बघा जाता जाता दिसतो हा राईट साईडला तुम्हाला, तर म्हणजे रोव्याच्या इथला ब्रिज आहे ट्रेनचा, आणि इकडे लेफ्ट साईडला नदी. काय नजारा आहे ना हा नजारा सकाळच्या वेळेला बघण्यात ना एक मजा वेगळीच आहे. हा एक कोकण रेल्वेचा ब्रिज. कोकण रेल्वेने सध्या भरपूर दिवस झाले प्रवास नाही झाला आपला. आणि हे बघा काय बघायला भेटतंय भाई, पावसाचं पाणी आलं, पाऊस पडून गेला की काय, नुसता चिखल आहे चिखल, पूर्ण चिखल झाला रोडला. काय करायचं समजत नाही यार यांचं. आणि म्हणजे फायनली पोहोचले माणगावला. माणगावला आल्यावरती ही ट्रॅफिक, माणगावच्या आधी दोन किलोमीटर आहे अजून माणगाव, तोपर्यंत ती ट्रॅफिक आहे. आता हे बघा हे कंटेनर्स, लॉरीज वगैरे, टँकर्स वगैरे मोठमोठे हे आता आले. यांच्या पाठून हे आपले शहाणे फोर व्हीलर्सवाले, ह्यांनी पण गाड्या अजून बाजूने टाकल्या, म्हणजे डबल लेन केली आहे त्याच्यामध्ये. आता हे बघा, हे बघा, हे बघा, आता हे काय म्हणजे बोलायचं नाही समजत नाही, शहाणपणाचा खूप नडतो कधी कधी. तर हे जर तू बाजूने हे जर बाहेर आले तर समोरून येणाऱ्या गाड्या येणार कशा? ही पहिली गोष्ट आहे यांना समजायला पाहिजे होती. एका लेनने चाललं तर ट्रॅफिक होणार नाही पुढे जाऊन. पुढे काहीतरी लपडी झाली वाटतं, काय कारण आहे. आता बघा हा पुढे चालला आहे मित्र बाईकवाला, हा इकडचा रेसिडेन्शियल म्हणजे इकडचा राहणार आहे. ए भाई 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 हळू हळू, अरे अरे मित्रा हळू हळू.
बिचारीची गाडी वर चढतानाच त्याचा बॅलन्स गेला होता, कारण की एक पाय आपण म्हणजे बॅलन्स करण्यासाठी एक पाय खाली करतो आणि तो कधी कधी आपला बॅलन्स नाही केला गेला ना गाडी पडली जाते. पण बिचाऱ्याने नशीब कंट्रोल केली गाडी. त्या पुढे बाईकवाला मित्र चालला आहे ना, तो इकडचा राहणार आहे, एम एच झिरो सिक्सच आहे, इकडचाच आहे. तो रॉंग वेने त्याने गाडी टाकली साईडच्या ज्या रोडमधून, आपण पण त्याच्या बाजूने गाडी पुढे घेतली. आणि मंडई फायनली आता पोचलो आहे महाडच्या रोडला. हा एक्सप्रेस मस्त, हा एक्सप्रेस जो रोड आहे ना खूप मस्त बनवला. लागले खूप ताण, कारण ऊन एवढं लागतं आहे ना, आई शपथ खरोखर वाईट लागलं आहे. साडेबारा वाजून गेले असतील माझ्या मते. चला
मंडळी आता पोचलोय महाडला. इकडे बघू शकता ही आहे सावित्री नदी, असं खोरं बोलला पाहिजे, सावित्री नदी पूर्ण. मगरी बिगरी काय दिसत नाही इकडे. थोडं रेस्ट घ्यायला बरोबर पावणे एक वाजता इथे आलो आहे. प्रवास चालू केलेला पनवेलवरून पावणे दहाला, म्हणजे पावणे दहा, पावणे अकरा, पावणे बारा, पावणे एक, तीन तास कंटिन्यू गाडी मारली, महाडला आलो. इथून अजून दापोली माझ्यामध्ये साठ पासष्ट किलोमीटर आहे. तर ताण लागलेली, थोडं थोडं रेस्ट पण घेऊ. गाडी थोडं बोलला आता हीट मारते, कारण की ऊन आहे, उन्हामुळे अवस्था बेकार झाली. कारण की जी मानगावची ट्रॅफिक तुम्ही बघितली असेल ना, बेकार होती मानगावला ट्रॅफिक, त्याच्यामुळे बेकार हालत झाली गाडी चालवायला. सो आता जरा अर्धा तास एक पंचवीस तीस मिनटं असं बोला ब्रेक घेऊया आणि मग नॉनस्टॉप दापोली जाऊ घरी डायरेक्ट, आणि घरी जाऊन ताणून झोपायचं आहे. संध्याकाळी डायरेक्ट हल्दीला जावाचा प्लॅन आहे. अजून प्रवास बाकी आहे, प्रवास संपला नाही आहे. जरा आमच्या आज कॅमेरामॅन मला भेटला आहे. आता मी आज हेल्मेटला जे माउंट केला होता, बोललो माउंट करून व्हिडिओ काढेल, पण मोबाईल दिला शैलेशकडे. बोललो भाई जेव्हा सांगेन तेव्हा फक्त व्हिडिओ काढत जा. त्याने जी काय मजा मस्ती केली त्या मानगावच्या ट्रॅफिकमध्ये ती बघण्यासारखी आहे, बघितली तुम्ही सगळ्यांनी. तर आम्ही जरा असं एकत्र आलो की जरा मजा मस्करी असते. आता रात्री हळदीला पण बघू आता नवरदेवाची काय मजा मस्करी, ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि लग्नाचा सुद्धा एक ब्लॉग येईल, रिटर्न जाण्याचा ब्लॉग येईल. म्हणजे तीन चार ब्लॉग तर आपले ठरलेलेच आहेत. बाकी शैला कसं वाटतंय कोकणात येऊन?
कोकणात येऊन जरा भारी वाटतंय, पण इथं ट्रॉफिक रस्ते बरोबर नाही तुमच्या तिथं.
<laughs> अरे होणार होणार. ॲक्च्युली मंडळी हा पहिल्यांदा आहे ना, म्हणजे सर्व गाव कुठलं तुझं?
तर कधी होणार? आम्ही फर्स्ट टाइम आलो. मी सातारा.
यो साताऱ्याचा आहे आणि आपल्या पहिल्यांदा दापोलीत आलाय. कसं वाटतं तुम्हाला?
मला फर्स्ट टाइम दापोली येऊन काय बेकार वाटतंय, पण तुमची पण तुमचे रस्ते बरोबर नाही, ट्रॉफिक जाम आहे.
तो आल्याला बोलतो नदी कुठं आहे, आंघोळीला नदी पाहिजे. रस्ते इथे साहेब मुंबई गोवा हायवेचे आमचे आतले रस्ते बघा आता कसले कडक बनवलेत.
काय आहे काय काय ते आमच्या पुण्या साईडचे रस्ते.
बघा जरा कसे क्लीन आहे.
अरे साहेब बस काय, आमचं कोकण हळूहळू डेव्हलप होत आहे. कोकणची माणसं साधी भोळी आहे, समजून घ्या.
जरा आता बघू महाडपर्यंत बघितला आता जरा अजून याच्या पुढे बघू प्रवास कसा आहे, चांगला आहे की नाही बघू जरा.
हा नाही, ते इथून रस्ता मस्त म्हणून तुला या रोडने घेऊन आलो. आपला महाडचा जो डेलीचा रोड आहे घाटाचा, तिकडनं याला घेऊन आलोय. म्हणजे बोललो चला सुसाट जाऊ जरा तिकडनं. तो माझा फेवरेट रोड आहे. त्या आंबेच्या आणि आतल्या रोडने मला ते मोठ्या गाड्या वगैरे तर मला कंटाळा येतो गाडी चालवायला. इकडनं कसं आपला सुसाट गेलं की संपला विषय. घाटाचा रस्ता पण आहे, थोडा एन्जॉयमेंट होते. तर आता जरा रेस्ट करतो, बघू पुढच्या प्रवासाला निघूया. चला चला मंडळी, विश्रांती संपले. खूप ती आपली बोलतात नेहमीची जागा आहे. आणि आता विश्रांती संपले, पुन्हा एकदा गाडीला स्टार्टर मारूया. इथे मित्र दुकानावर अशी थंड पाणी वगैरे झालं आपलं पिऊन. नाश्ता नाश्ता तर ना गार गार व्हायला थोडा थंडा वगैरे घेतला आणि आता निघूया.
गार गार झालं आहे थोडं, आराम झाला आहे.
चला किती किलोमीटर आहे, चला पकड रे मोबाईल पकड चल.
आता चाललोय दापोली.
कॅमेरा हात ठेवला.
आता चाललोय आम्ही दापोलीला. दापोलीला आम्ही
हां
किती दोन तास
दोन
दोन तासात आम्ही दापोलीला पोचलो पोचू.
तास काय दीड तासात पोहोचू.
चला गाडी आता आम्ही निघालो आहे. बाय.
तर पुन्हा एकदा पुढचा प्रवास मी चालू केला आहे आणि आत्ताच्या आपल्या स्पॉटवरून निघालो आहे महाडवरून. आणि इकडे आहे राईट साईडला बघू शकता ही सावित्री नदीचं खरं आता नदी कशी बोलवायला मला तेच समजत नाही आहे. हिशोबाने पूर्ण वाळू दिसते. मी बघून पुढचा एखादा ब्लॉग बनवला ना त्याच्यामध्ये दाखवेन की नाही ते पूर्ण वाळू ना डंपरने उपसली जाते, जे सी बीज लावून ती वाळू उपसतायत, म्हणजे काय मला विषय समजत.
मंडळी दुपारच्या अडीच वाजता थांबले विसापूर वाट्याला. इथून दापोली आहे पंचवीस किलोमीटर, मंडणगड दापोली पंचवीस किलोमीटर, इकडे खेड खेड गेला तरी पण पंचवीस किलोमीटर, मंडणगड इकडे गेला तर पंधरा किलोमीटर. आणि आपण आपण जाणार आहोत या रोडने. चला जाऊया.
तर मंडळी एकदा जा पोचलो दापोलीमध्ये उन्हाचे चटके घेत आणि आता चाललो दादाच्या घरी. आता आहे आपण केळस्का नाक्यामध्ये, जाऊया दादाच्या घरी. हा आहे कोकण कृषी विद्यापीठचा गेट, म्हणजे मेन रोड आहे इथून. आणि मी दादाकडे जातो कारण इकडे मला नेटवर्क वगैरे असं प्रॉपर भेटतं, काही अर्जंट काम असेल दापोली जायला भेटतं नेटवर्कसाठी. आणि माझ्या गावी गेलं कसं होतं तिकडे नेटवर्क एक पॉईंटसुद्धा भेटत नाही. जर का पाहिजे असेल नेटवर्क त्यासाठी पूर्ण एक चार एक किलोमीटर पूर्ण हायवेला यावं लागतं मला नेटवर्कसाठी, त्याच्यामुळे बाकी काही नाही. आणि तरी पण मी एका दुसरा राऊंड मारतो असं घरी. आता आज
आपण किती मॉडर्न होत गेलो ना तरीसुद्धा ह्या ज्या जुनाट वस्तू आहेत, जुनाट म्हणजे जुनाट वस्तू नाही बोलता येणार, जुन्या प्रथा किंवा काही गुरं गाई वगैरे सांभाळणं, ह्या सर्व असं जपता आल्या पाहिजे, जेणेकरून एक जुना सहवास आपल्यासोबत राहील आणि पुढच्या पिढीला काहीतरी याच्यातून समजेल. ह्यासाठी माझं एक म्हणजे निवेदन आहे की प्रत्येकानं असं जुनाट ज्या वस्तू आहेत ना त्यांच्या जुनाट गोठा असेल, गाय गाय गुरं म्हणजे गुरंढोरं असतील, ती पुढे चालू ठेवा, जेणेकरून पुढच्या पिढीला काहीतरी आपल्याला याचं नॉलेज देता येईल. एवढंच माझं म्हणणं आहे.
तर मंडळी, सकाळी चालू केलेला प्रवास, सव्वाआठला चालू केलेला मा भांडूपवरून प्रवास, तीन वाजता आमचा डॉट दापोलीमध्ये येऊन संपला. त्याच्यामध्ये ब्रेक तर काय एवढे नव्हते, आपण पनवेलला घेतला तेवढाच ब्रेक होता. आणि त्याच्यानंतर पुढे गाडी नॉनस्टॉप मारली महाडपर्यंत. मग महाडला पाऊण तास ब्रेक घेतला आणि नंतर नॉनस्टॉप दापोलीमध्ये आलो. ॲक्च्युली उन्हातून गाडी चालवली ना आणि कालची नाईट मारली, त्याच्यामुळे डोळे नंतर चुचूला लागलेले. पण अं, भरपूर वेळा असं झालं की अं, गाडी मी नाईट मारूनच हे केलेली आहे, पण आता थोडं अवॉइड करावं लागेल, कारण की आज सोबत मित्र होता, शैलेश होता आपला, म्हणून काय वाटलं नाही. पण एकटा असेल तर रिस्कीवाला काम आहे थोडं हे. पण कसं टेन्शन नाही एवढं, झोप झाली असेल तर काय वाटत नाही. सो मंडळी, हा मोटो ब्लॉग जर आवडला असेल एक लाईक तो बनताय. कसा वाटला मोटो ब्लॉग नक्की सांगा. जसा लास्ट मोटो ब्लॉगला सपोर्ट चांगला होता, त्या मोटो ब्लॉगला सुद्धा सपोर्ट येऊन दे. त्याचप्रमाणे पुढचे ब्लॉगसुद्धा येणार आहेत, ते म्हणजे आपल्या मित्राची हळद आहे, हळदीला जायचा ब्लॉग येणार आहे. त्यानंतर अ, लग्न आहे, लग्नाचा कोकणातील लग्न एक असे कन्सेप्ट माझ्या डोक्यात आले, कोकणातील लग्न आपण एक्सप्लोअर करूया त्याच्या मित्राचा आपल्या. आणि थर्ड आहे तो म्हणजे रिटर्न परत मुंबईला जाताना असा ब्लॉग आहे. तो मला असं वाटतं की तो ब्लॉग करेल की नाही, म्हणजे हे तीन चार ब्लॉग आहेत, पण यातले कुठले पॉसिबल होतात काय होतात त्याच्यावरती. सो मंडे भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.